नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या थाळीमधली एखादा जरी तुम्ही पदार्थ महाशिवरात्रीला केला तरी काही हरकत नाही. आता सुरुवातीला मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी वरी तांदूळ घालायचे आहेत. वरी तांदूळ म्हणजेच भगरसुद्धा म्हटलं जातं. तर आता हे तांदूळ आपण छान असे भाजून घ्यायचे. म्हणजे हे भाजल्यामुळे काय होतं, जो आपला वरी तांदूळ आहे तो छान असा मोकळा सुटसुटीत होतो. आता ह्याला साधारण चार मिनिट आपण छान असं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले वरी तांदूळ छान असे फुलले आहेत. या स्टेजला आता आपण गॅस बंद करूया. भाजून घेतलेले वरी तांदूळ आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. गॅसवरती पुन्हा आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारण एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची आहे. इथे मी चार ते पाच हिरव्या मिरचींची पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता हे छान तुपावरती भाजल्यानंतर याचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. आता या स्टेजला आपण यामध्ये एक वाटीला पाच वाटी इथे पाणी घालायचं आहे. वरी तांदळाला पाणी जास्त लागतं, त्यामुळे इथे आपण पाच वाटी पाण्याचा वापर करत आहोत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेली भगर घालायची, म्हणजेच वरी तांदूळ घालायचे. वरी तांदूळ यासाठी स्वच्छ करायचे जेणेकरून त्यामध्ये काही धूळ वगैरे असेल ते निघून जाईल. आता वरी तांदूळामधलं जे पाणी आहे ते आटेपर्यंत आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण साधारण चार ते पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भगरीला झाकून ठेवूया आणि छान अशी वाफ काढून घेऊया. आता एक वाफ झाल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता भगरीमधलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता या स्टेजला आपण साधारण एक मिनिटभर अजून परतून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे, कारण भगर जसजशी थंड होते तसतशी ती दाटसर होते. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बाजूला ठेवूया. आता गॅसवरती एक पातेलं ठेवले. या पातेल्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा तूप घालायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर इथे चिंचेचे दोन बुटूक घालायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचे आहे. तुम्ही इथे हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. आणि लगेचच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता इथे मी पाच ते सहा वाटी पाणी घालत आहे. आता तुम्हाला आमटी किती प्रमाणात हवी आहे त्या प्रमाणात इथे पाण्याचा वापर करायचा आहे.
पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर यामध्ये मी दोन चमचे गूळ घालत आहे. गुळामुळे गोड, आंबट, तिखट अशी आपली आमटी तयार होते. आता या स्टेजला आपण पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडासा बारीक आणि थोडासा जाडसर अशा दोन्ही पद्धतीचा मी इथे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जाडसर घातल्यामुळे दातामध्ये आल्यावरती खूप छान टेस्ट येते. आता आमटीला आपल्याला एक उकळी काढायची आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या आमटीला छान उकळी आलेली आहे. या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया. आता आपण रताळ्याचे काप करणार आहोत. यासाठी मी इथे रताळी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. गॅसवरती पॅन ठेवलेले आहे. पॅनमध्ये आपल्याला साधारण एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले आपले जे रताळ्याचे काप आहेत ते घालायचे आहेत. रताळ्याचे काप आता या तुपावर छान असे परतून घ्यायचे साधारण तीन ते चार मिनिटभर. आता इथे जवळजवळ चार मिनिट झालेले आहेत. या स्टेजला आता आपण ह्याला झाकून ठेवूया आणि चार मिनिट पुन्हा आपण वाफ देऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले जे रताळ्याचे काप आहेत छान असे वाफले गेलेले आहेत. आता या स्टेजला आपण अर्धी वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा वापर करू शकता, पण मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आता या गुळामध्ये आपल्याला हे काप छान असे परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गुळाचा पाक हळूहळू तयार व्हायला लागलेला आहे. गुळाचा पाक थोडासा दाटसर झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ आपला दाटसर झालेला आहे. आता या स्टेजला मी गॅस बंद करते. आता आपल्याला खोबऱ्याची चटणी करायची आहे. खोबऱ्याची चटणी करण्यासाठी इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि आता यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. दही किंवा पाण्याचा तुम्ही वापर करू शकता. आता मी यामध्ये थोडंसं दही आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण साबुदाणा स्टिक बनवणार आहोत. यासाठी मी इथे दोन शिजलेले बटाटे घेतलेले. यामध्ये आपल्याला एक वाटी भिजलेला साबुदाणा घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा हिरवी मिरचीची पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. आणि भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट इथे मी पाच चमचे घालत आहे. एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सर्व हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे आणि आपण ह्याचा छान असा डो तयार करून घेऊया. इथे आपला डो तयार झालेला आहे. आता हातामध्ये आपला थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि आता दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या स्टिक तयार करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ह्याच्या दोन गोल गोल टिक्कीसुद्धा तयार करू शकता. तर अशा प्रकारे याच्या आपण स्टिक तयार करून घेऊया.
आता गॅसवरती मी ऑलरेडी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता गॅसची flame me low to medium ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला ज्या ह्या स्टिक आहेत त्या छान अशा तळून घ्यायच्या. तळताना लगेच या स्टिकला हलवायचं नाही आहे, तर साधारण अर्धा मिनिटभर आपण ह्याला छान असं तळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला हलवायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता आपली स्टिक छान अशी हलती आहे, म्हणजे व्यवस्थित आता ही एक बाजू व्यवस्थित तळली गेलेली आहे. अशा पद्धतीने चारी बाजूने आपल्याला ही स्टिक खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे साधारण आपल्याला तीन ते चार मिनिट मध्यम आचेवरती तळायला लागलेले आहेत आणि छान असे आता तळले गेलेले आहेत. आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले स्टिक तयार आहेत आणि काही थोडे मी भजीसुद्धा केलेले आहेत. आता उरलेल्या पिठापासून आपण थालीपीठ बनवणार आहोत. तर या डोमधला एक गोळा आपण अशा पद्धतीने हाताने घ्यायचा आहे आणि गोल फिरवायचा आहे आणि आता आपण ह्याचे थालीपीठ करूया. गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, यावरती हा गोळा ठेवायचा आहे आणि थोडा थोडा पाण्याचा हात लावून याला स्प्रेड करून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका पातळ हवा आहे तितका तुम्ही याला स्प्रेड करून घेऊ शकता. छान असं उपवासाचं थालीपीठ तयार आहे. आता मध्ये आपण अशा पद्धतीने होल पाडायचं आहे आणि साईडने आता आपल्याला तूप सोडायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे. आपल्याला खालची बाजू छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम जर का वाढवली तर खाली करपू शकतं. तर अशा पद्धतीने आता आपण छान असं हे थालीपीठ खालच्या बाजूने भाजून घेतलेलं आहे. आता आपण पलटून घेऊया आणि मस्त खरपूस असं आपलं थालीपीठ तयार होत आहे. पुन्हा आता आपण खालची बाजू व्यवस्थित अशी भाजून घेऊया आणि इथे तयार झालेल्या थालीपीठ आता आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे थालीपीठ करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली थाळी छान अशी तयार झालेली आहे. आता सोबत आपण उपवासाचे पापड सुद्धा ठेवणार आहोत आणि आता ही उपवासाची थाळी थंडगार ताकाशिवाय अपूर्ण आहे. तर इथे मस्त असं आपलं थंडगार ताक सुद्धा आलेलं आहे. तर अशी पूर्णपणे महाशिवरात्री स्पेशल आपली उपवासाची थाळी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि या थाळीतली एखादी जरी तुम्ही रेसिपी केली तर मला कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.